शहरात मध्यरात्री एकाची हत्या भर रस्त्यावर कामगाराचा तीन जून जळगाव जिल्ह्यात खुनाची मालिका अद्यापही थांबलेली नाही शहरातील नाथवाडा परिसरात सिंधी कॉलनी रस्त्यावर एका तरुणाचा गळा चिरून खून करण्यात आल्याची घटना सोमवारी पहाटेच्या सुमारास उघडकीस आली आहे घटनास्थळी पोलिसांनी धाव घेत तपास सुरू केला आहे मिळालेल्या माहितीनुसार जळगाव शहरातील नाथवाडा परिसरात राहणारे ललित प्रल्हाद वाणी वय पंचेचाळीस ते सुप्रीम कंपनी गाडेगाव येथे कामाला आहे रात्री अकरा पंचेचाळीस वाजेच्या सुमारास कामावरून ते घरी येत असताना सिंधी कॉलनी ते नाथवाडा रस्त्याने ते घरी येत होते सोमवारी पहाटेच्या सुमारास मुख्य चौकात बांधकाम सुरू असलेल्या इमारतीच्या बाहेर वाळूवर त्यांचा मृतदेह मिळून आला घटनेची माहिती मिळताच एमआयडीसी पोलीस ठाण्याचे निरीक्षक बबन आव्हाड यांच्यासह पथकाने धाव घेतली मयत ललित वाणी यांच्या पश्चात पत्नी दोन मुले असा परिवार आहे अज्ञात इस्मानी त्यांच्या गळ्यावर वार केल्याने त्यांचा मृत्यू झाला आहे दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावीत हे घटनास्थळी पोहोचले असून फॉरेन्सिक टीम नमुने घेत आहे मैताचा खून का केला कुणी केला याचा अद्याप उलगडा झाला नसून पोलिसांनी तपास चक्रे वेगाने फिरवली आहे मैताची बॅग रस्त्याच्या कडेला मिळून आली आहे धुळे क्राईम न्यूज साठी अब्दुल रहमान मलिक धुळे